amravati च्या संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे एकोणसाठाव्या हौशी मराठी नाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. amravati ला सामाजिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. अनेक कलावंत या मातीतून जन्मले आहेत. जगाचा निरोप घेतलेल्या या कलावंतांना श्रद्धांजली वाहण्यात आली व त्यानंतर कौफिन या नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला. ज्येष्ठ रंगकर्मी राजाभाऊ मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला परिनिरीक्षण मंडळाचे सदस्य शिवराय कुलकर्णी, प्रतिभा तेटू यांची प्रमुख उपस्थिती होती. महापौर चेतन गावंडे यांनी या उद्घाटन प्रसंगी बोलताना महापौर चषक एकांकिका स्पर्धा amravati मध्ये सुरू करण्याचं आपलं मनोगत जाहीर केलं.
काय टेन्शन नाही. म्हातारा बायको. हा. आता लगेच उघडतो, त्यात काय एवढं? वाटी काही प्रश्न विचारतो, सांगा थोडंसं. अरे ए, आंटी, ए! आईला, समजे खेळायचं का?
Vidarbha news, Amravati.